आपल्या तालुक्यामध्ये ज्या ज्या तालुक्यामध्ये आपण करतोय त्या तालुक्यातलेच प्रश्न आपण हातात घेऊन जर तहसीलदारांकडे गेलो, आपण तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे गेलो किंवा प्रांतांकडे गेलो किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे गेलो, ते प्रश्न आपल्या गावातले चार प्रश्न सोडवण्यासाठी आपण जर मदत केली तर आपल्याला गावगाड्यात सुद्धा कुठेतरी पॉइंट आउट केलं जात आहे किंवा त्या गावगाड्यात ह्या रयत क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्याला सुद्धा चांगली किंमत मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून भावांनो, की आपण चांगल्या पद्धतीनं sadabhau khot साहेबांच्या नेतृत्वाखाली इथून पुढच्या काळामध्ये आपण चांगलं काम करू आणि संघटनेचा विस्तार होण्यासाठी, संघटनेचा पक्षामध्ये वाढ होण्यासाठी आपण सगळेजण मिळून पुढे भविष्यात चांगल्या पद्धतीनं सक्रिय व्हाल एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि sadabhau khot साहेबांच्या संघटनेमध्ये आपण सर्वजण आलात, नवीन पदाधिकारी सुद्धा आलेले आहेत. सोशल मीडियाचा आज एका पदाधिकाऱ्याने आज आपल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आता सोशल मीडियामध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातली एखादी बातमी असू द्या, विदर्भातली बातमी असू द्या, मराठवाड्यातली बातमी असू द्या किंवा कोकणातली बातमी असू द्या, ही सोशल मीडियावर सगळ्या बातम्या पूर्णपणे रयत क्रांती संघटनेचे काही एखाद्या पदाधिकाऱ्याने जर चांगलं काम केलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याला कमेंट चांगल्या दिल्या पाहिजेत, त्याला लाईक केलं पाहिजे. की आज संपूर्ण सगळा जो जमाना आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातूनच कोण कुठं काम करतंय आणि कोणाचं काम चांगलं आहे हे बघून आपण आपल्या कामाची सुद्धा उर्मी प्रत्येकाला येत असते. म्हणून सोशल मीडियातनं सुद्धा चांगल्या कमेंट लाईक करायला शिकत चला आणि एखादी चांगली गोष्ट, चांगली बातमी तुम्हाला जर वाटली तर ती तुम्ही पुढं सगळ्यांना माहिती व्हावी त्या अनुषंगाने फेसबुकवर सुद्धा सोडली पाहिजे. आता बघितलं कर्जमाफीच्या योजनेच्या बाबतीत सुद्धा 27 तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी त्यांच्या एका बारामतीतल्या कार्यक्रमात सांगितलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, आम्ही 31 तारखेला सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा. लागलीच त्याच नंतर एक 3 तासाच्या दरम्यान मी स्वतः एक रयत क्रांती संघटनेचा कार्यकर्ता म्हणून मी अजितदादांच्या बाबतीत की अजितदादा तुम्ही शेतकऱ्यांची अशी अवहेलना करू नका की शेतकऱ्यांना आपण महायुतीतले सरकार म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार हे आश्वासन दिलेलं आहे आणि ह्या आश्वासनापासून तुम्ही बाजूला जाऊ नका. या बाबतीतली सुद्धा मी एक बाईट त्यावेळेस लगेच 2 तासात दिलती, तर ती बाईट जवळजवळ आज 10,000 लोकांनी ऐकलेली आहे. म्हणजे सोशल मीडियातून आपण संघटनेच्या माध्यमातून काय काम करतो हे सुद्धा आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवायचं काम सोशल मीडियाने चांगल्या पद्धतीनं करावं. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही आता सारखं वारंवार शेवटी वरिष्ठ जे राज्य पातळीवरची सगळे जे नेते मंडळी आहे ते जर वारंवार दौऱ्यावर आले तर तुम्हाला सुद्धा चांगल्या ह्या संघटनेच्या बाबतीतली प्रेरणा आणि चेतना मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि संघटनेचं काय काम आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत झाल्याशिवाय राहणार नाही. अशाच पद्धतीनं इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण sadabhau khot साहेबांच्या रयत क्रांती संघटनेमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करू आणि शेती प्रश्नावर जेवढं आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करता येईल तेवढं काम करण्याचा मी मनोदय आपणाकडून व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.